नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. आजचा व्हिडिओसुद्धा टिफिन आणि जेवणाचाच आहे. तर टिफिन जो आहे उपवासाचा होता, त्याच्यामुळे आज मी थोडीशी वेगळी रेसिपी बनवली होती. तर मागच्या वेळेस टिफिनमध्ये मी दाखवलं होतं तुम्हाला डोसे बनवलेले, पोळ्या किंवा डोसे आपण बनवू शकतो असं पीठ तयार करून. आणि हे जे आहेत वरईच्या तांदळाचे घावणे आहेत. एकदम सोपी पद्धत आहे आणि खूप छान होतात. काही फरक तांदळाचे आणि वरईच्या तांदळाचे मध्ये मला जास्त काही फरक जाणवला नाही. पण रात्री जे आहेत वरई भिजत घातली होती आणि सकाळी मिक्सरला ती वाटून घ्यायची. त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं, म्हणजे जसं आपण घावण्यांसाठी बॅटर बनवतो तसं बनवायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि भिड्यावरती एकदम छान अशी जाळी पडली होती त्यांना आणि खूप सॉफ्ट झाले होते. आणि तव्याला अजिबात म्हणजे अजिबात चिटकत नाहीत, अगदी सहज निघून येतात. खूप छान वाटली मला ही रेसिपी, म्हणून म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करायची. तर ह्याच्यापूर्वी जे मी टिफिनचे आणि जेवणाचे व्हिडिओज रांगोळीबरोबरच तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत, त्यांनासुद्धा खूप छान तुमचा प्रतिसाद मला भेटला आणि कमेंटसुद्धा खूप सुंदर आहेत तुमच्या, त्याच्यासाठी मनापासून धन्यवाद. तर आजचा टिफिन असा होता, नारळाची जी आहे चटणी आहे, उपवासाचीच आहे, फक्त खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि मीठ टाकलेलं आहे. इथे उकडलेली रताळी आहेत आणि आज ड्रायफ्रूटऐवजी ड्रायफ्रूटची जी मिठाई असते ती दिलेली आहे. तर असा होता आजचा टिफिन. त्याच्यानंतर आजचं जेवण, कारण की आज संकष्टी आहे म्हटल्यानंतर नैवेद्याला मोदक बनवलेले होते आणि तुम्ही बघू शकता खूप छान असे मोदक आपले झालेले आहेत. तर चला आजचं जेवण बघूयात. गोडमध्ये मोदक आहेत, त्याच्यानंतर वरण आहे आणि भाजी जी आहे ती कुर्मा बनवला होता मी, पण त्याच्यामध्ये सुद्धा मी गर घातले होते. जसं मी म्हटलं आता सीझन संपेपर्यंत ओले काजू प्रत्येक भाजीमध्ये असणार. त्याच्यानंतर हे आहेत वालीची भाजी आहे, ज्याला बीन्स पण म्हणतात. आणि त्याच्यानंतर हा आहे जिरा राईस, मसाला भात आणि त्याच्यानंतर इथे आहे आपलं इन्स्टंट कैरीचं लोणचं. आणि न चुकता तुम्ही कमेंटमध्ये मला आवर्जून विचारता म्हणून चपातीसुद्धा दाखवलेली आहे. तर हे होतं आजचं जेवण, कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.